नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्या समोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट्स. पहा मित्रांनो, नक्कीच विद्यार्थ्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. आपल्याला माहिती आहे नुकतंच तीस तारखेपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि ज्यामध्ये एका महत्त्वपूर्ण पदभरतीस मंजुरी मिळाली आहे. पदभरती कोणती आहे तर जलसंधारण विभाग भरती दोन हजार पंचवीस यामध्ये M P S C मार्फत साधारणतः आठ हजार सातशे सदुसष्ट पदांची पदभरती केली जाणार आहे. आणि नक्कीच विद्यार्थी जे परी-, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत आणि या क्षेत्राशी रिलेटेड आहेत, नक्कीच त्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची आणि तेवढीच महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. पण बातमी काय आहे थोडक्यात जाणून घेऊयात. आजच्या नुक-, दैनिक लोकमत पेपरला आलेल्या जो काल तीस जून रोजी जी काही आपली पावसाळी अधिवेशन संपन्न झालं पहिला दिवस, त्यामध्ये जो प्रश्न तारांकित प्रश्नावरती आपल्या जलसंधारण मंत्र्यांना प्रश्न विचारला गेला, त्यामध्ये त्यांनी जे काही पूर्ण माहिती स्वरूपात आपल्याला प्रसिद्ध करण्यात आली ती बातमी अशी आहे. जलसंधारण विभागात नव्याने साधारणतः आठ हजार सातशे सदुसष्ट जागा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता, बरोबर. या सर्व पदांना आता हाय पॉवर कम्युनिटीने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता लवकरच M P S C म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती ही प्रक्रिया जलदरित्या राबवण्यात येईल अशी माहिती मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी या विधानसभेमध्ये लक्षवेधीमध्ये उत्तरामध्ये देताना हे नमूद केलं गेले आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच सदस्य डॉक्टर प्रज्ञा सातव, अभिजित वंजारी, ॲडव्होकेट अनिल परब यांच्या याविषयी त्यांनी विचारल्या गेलेल्या प्रश्नातून ते दिले गेलेलं उत्तर होतं. काय नमूद केलंय त्यांनी? मंत्री राठोड म्हणाले की दोन हजार सतरा साली जलसंधारण विभागाची स्वतंत्र निर्मिती झाली आहे, त्यावेळी सोळा हजार चारशे नव्याण्णव पदांचा आकृतीबंध मंजूर झाला होता, बरोबर. त्यातील नऊ हजार नऊशे सदुसष्ट पदे हे कृषी विभागा विभागाकडून आणि सहा हजार पाचशे बारा पदे हे जलसंपदा ग्रामविकास विभागाकडून वर्ग होणे अपेक्षित होते. मात्र कृषी विभागाकडून केवळ दोन हजार एकशे एक्क्याऐंशी पदांची मंजुरी देण्यात आली होती. आणि मंत्री राठोड यांनी जाहीर केले की नव्या पदांच्या माध्यमातून विभागाची रचना अधिक सक्षम केली जाणार, म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे अप्पर आयुक्तांचे नवीन कार्यालय देखील स्थापन होणार आहे. मंत्री राठोड यांनी जाहीर केले की नव्या पदांच्या माध्यमातून विभागाची रचना अधिक सक्षम केली जाईल आणि छत्रपती संभाजीनगर येथे अप्पर आयुक्तांची नवीन का कार्य कार्यालय स्थापन केले जाईल. म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण अशी बातमी आहे जे या M P S C through ज्या परीक्षेला पात्र उमेदवार असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची अशी बातमी आहे. पहा, महाराष्ट्र जी डी डीजीपीआर याद्वारे जे तारांकित प्रश्नामध्ये लक्षवेधी मांडले गेली त्या स्वरूपात ऑफिशियली आपल्याला ती माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे, ज्यामध्ये जलसंधारण विभागाच्या नव्याने आठ हजार सातशे सदुसष्ट पदाचा आकृतीबंध तयार करून तो आता वित्त विभागाकडे म्हणजे अत्यंत आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, सादर करण्यात आला होता. या सर्व पदांवरती आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली असून लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती प्रक्रिया जलदरित्या राबवण्यात येईल अशी माहिती आत्ताच पाहिलं मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी जाहीर केलेले. म्हणजे अत्यंत आनंदाची ही बातमी आहे विद्यार्थी दृष्टिकोनातून. खूप मोठ्या जागा आहेत ज्या विद्यार्थी यासाठी पात्र आहेत येत्या कालखंडामध्ये. नक्कीच आता हे पाऊस पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत आपल्याला ही प्रसिद्ध झालेली दिसेल आणि नक्कीच तुमच्यासाठी एक महत्वपूर्ण आणि आनंदाची बातमी असेल. नक्कीच विद्यार्थी या परीक्षेच्या तयारीसाठी त्यांना Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनल वारंवार या संदर्भात अपडेट दिले जातील. जे विद्यार्थी याच्याशी संलग्न आहेत त्यांनी या अपडेट त्यांना मिळवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल माहिती तर लाईक जरूर करायची. चला भेटू यासारख्या महत्वपूर्ण अपडेट घेऊन, महत्वपूर्ण बातमी घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.